जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूर अंतर्गत शिक्षण विभाग जयसिंगपूर मधील शाळामध्ये राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती अतिशय उत्साहात गाजत वाजत शोभायात्रा काढून साजरी. गुरुवार दिनांक 26 जून 2025 रोजी जयसिंगपूर शहरात नगरपालिका जयसिंगपूर मार्फत राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती निमित्त आयोजित छत्रपती शाहू महाराज शोभायात्राचे उद्घाटन शिरोळ तालुक्याचे आमदार आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूरचे मुख्याधिकारी माननीय टीना गवळी मॅडम, नगरसेवक माननीय श्री बजरंग खामकर साहेब, सौ. माने मॅडम, नगरपालिका शिक्षण विभाग जयसिंगपूरचे केंद्रप्रमुख श्री मेघन देसाई sir, head clerk Shri Lalsingh Rathod sir, नगरपालिका उर्दू शाळा क्रमांक 4 जयसिंगपूर व शिक्षण विभाग जयसिंगपूर मधील सर्व उच्च प्राथमिक शाळा व खाजगी उच्च प्राथमिक माध्यमिक शाळांच्या विद्यार्थ्यांनी छत्रपती शाहू महाराज यांचे पोशाख परिधान करून सदर कार्यक्रमाची शोभा वाढवली. तसेच या कार्यक्रमात ज्ञानसागर कन्नड शाळेच्या विद्यार्थ्यांनी आपला झांज पथक सादर करून सर्वांचे लक्ष केंद्रित केले. जयसिंगपूर शहरात वाजत गाजत प्रभात फेरी काढून अतिशय उत्साहात छत्रपती शाहू महाराज जयंती साजरी करण्यात आली. सदर शोभायात्राची सांगता जयसिंगपूर नगरपालिका जयसिंगपूर येथे करण्यात आले.